नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी संदेश या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला लोक अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला का जातात यावर थोडं बोलणार आहे. अक्कलकोट हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाही, तर असंख्य तुटलेल्या मनांचा आधार आहे. स्वामी समर्थ महाराजांकडे भक्त का जातात, कशासाठी जातात आणि तिथे गेल्यावर त्यांच्या आयुष्यात काय बदल होतो या अनुभवावर आधारित हा भावनिक संदेश आहे. अनुभवात्मक संदेश स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका. अक्कलकोटला जाणारा प्रत्येक माणूस प्रश्न घेऊन जातो, पण परत येताना त्याच्याकडे उत्तर नसतं. त्याच्याकडे शांतता असते, भरोसा असतो आणि डोळ्यात पाणी असतं. कुणी आनंदात अक्कलकोटला जात नाही. माणूस अक्कलकोटला जातो जेव्हा सगळे रस्ते बंद होतात, जेव्हा कोणाचं बोलणं समजून घेणं थांबतं, जेव्हा स्वतःचाच श्वास जड होतो, तेव्हा तो म्हणतो, एकदा स्वामींकडे जाऊया. अक्कलकोटला जाण्याचं कारण एकच नसतं. कोणी आजार घेऊन जातं, कोणी कर्ज, कोणी संसाराचा भार, तर कोणी फक्त मनाचा थकवा. स्वामी समर्थ महाराजांकडे लोक जातात कारण तिथे प्रश्न विचारायची गरजच लागत नाही. तिथे स्वामी बसलेले असतात, न बोलता, न उपदेश करता, फक्त पाहत. आणि त्या एका नजरेत भक्ताचं संपूर्ण आयुष्य वाचलेलं असतं. अक्कलकोटात गेल्यावर असं वाटतं जणू कोणीतरी म्हणतंय, तू खूप झेललंस बाळा, आता गस जरा. स्वामींकडे लोक जातात कारण त्यांनी कोणालाही परत पाठवलं नाही. कोणी रिकाम्या हातानी आलं नाही. जरी बाहेरून तसंच वाटलं तरी आतून माणूस बदललेला असतो. कित्येक जण म्हणतात, आम्ही काही मागितलंच नव्हतं, पण स्वामींनी ते दिलं जे मागण्याची हिंमतही नव्हती. अक्कलकोटमध्ये एक वेगळंच वातावरण आहे. तिथे हवा पण शांत असते आणि मनही हळूहळू शांत होत जातं. स्वामी समर्थ महाराजांकडे भक्त जातात कारण तिथे देव नाही भेटत, तिथे आपलंसं माणूस भेटतो, जो रागवत नाही, जो हसत नाही, पण जो सोडूनही देत नाही. ज्याच्या चरणी बसल्यावर मन नकळत रडतं आणि रडल्यानंतर मन हलकं होतं. अक्कलकोटात गेलेला माणूस परत येतो तेव्हा त्याच्या समस्या संपलेल्या नसतात, पण त्याला त्या झेलायची ताकद मिळालेली असते. म्हणूनच लोक अक्कलकोटला जातात, चमत्कारासाठी नाही तर धीरासाठी, उपायासाठी नाही तर आधारासाठी. आणि एकदा का स्वामींची कृपा जाणवली की माणूस आयुष्यभर म्हणत राहतो, स्वामी आहेत, काळजी नाही.
मी जाता जाता एवढेच सांगेन, हा अनुभव तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर लाईक करा. स्वामी समर्थांवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये SwamiKrupa लिहा आणि हा संदेश त्या व्यक्तीपर्यंत शेअर करा ज्याला आज आधाराची गरज आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा प्रत्येक दिवस स्वामींच्या आशीर्वादाचा जावो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.